मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि नेहमी करता गोड गोड बोला. उद्या आहे किंक्रात, उद्या आहे करी दिन, म्हणजे उद्या आपण किंक्रातीच्या दिवशी हळदी कुंकू करत नाही किंवा किंक्राती हा दिवस वर्ज्य मानला जातो, कर मानली जाते. त्यामुळे कुठलेही शुभ कार्य किंक्रातीच्या दिवशी करत नाही. त्यामुळे उद्याचा दिवस जर तुम्ही सोडला तर तुम्ही परवापासून तर रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता. हळदी कुंकू तुम्ही एकट्या करा किंवा ग्रुपने करा, परंतु प्लास्टिकची वस्तू आवर्जून टाळा, कारण की प्लास्टिक आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलं नसते. त्यामुळे प्लास्टिक हे तुम्ही देणं टाळा हळदी कुंकामध्ये. तसं तर प्लास्टिक हे वर्ज्यच केलं पाहिजे, कारण की आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील प्लास्टिकचा वापर हा व्हायला नको आणि प्लास्टिकचं विघटन देखील व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आता आपल्याला पूर्वीच्या काळी माहीत नव्हतं, पूर्वीच्या काळापासून आपण चहाची गाळणी वगैरे हळदी कुंकामध्ये द्यायचो, प्लास्टिकची असली तरीसुद्धा. परंतु आपल्याला जर आत्ता काही गोष्टी माहीत होत आहे तर आपण ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यांना आवर्जून आळा घालावा. त्यामुळे तुम्ही हळदी कुंकू एकटीने करा किंवा ग्रुपने करा, परंतु प्लास्टिकच्या वस्तू देणं टाळा. आता खूप ठिकाणी असं होते की बायका हळदी कुंकू करतात, मग असे छोटे छोटे प्लास्टिकचे जे बॉक्सेस आहेत ते हळदी कुंकामध्ये दिले जातात, परंतु तसं करू नका. आणि मग मी अशा मी स्वतः असं बघितलं आहे की ज्यांना खरंच त्या गोष्टीची माहिती नाही आहे त्या मुलांच्या टिफिनमध्ये देखील मग ते छोटे छोटे भाजी किंवा काही असं पटकन टाकून घालून देतात. पण अतिशय घातक आहे ती गोष्ट की आपण गरम गरम भाजी त्या टिफिनमध्ये टाकतोय आणि तो टिफिन आपण मुलांना शाळेत देतो आहे. खूप चुकीची गोष्ट आहे. यामुळे मुलं खूप आजारी पडतात. प्लास्टिक आपल्या शरीरासाठी अतिशय हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिक तुम्ही देऊच नका. मुलांच्या टिफिनमध्ये देखील मी सांगेल की मुलांचा जेव्हा टिफिन तुम्ही स्कूलमध्ये देता तर तुमच्या मुलांचा जर का प्लास्टिकचा टिफिन असेल तर तो आवर्जून तुम्ही चेंज करा. कारण काय होतं की सकाळी सकाळी खूप घाई असते, आपण पटापट भाजी बनवतो, पोळी बनवतो आणि ती गरमागरम तसंच आपण प्लास्टिकच्या टिफिनमध्ये ते पॅक करतो, रॅप करतो आणि भरकन मुलांना टिफिन देऊन टाकतो. परंतु ते चुकीची गोष्ट आहे. तुम्ही स्टीलचा टिफिन यूज करा, काही हरकत नाही, कारण आता प्लास्टिकचे टिफिन अतिशय सुंदर सुंदर आलेले आहेत, मुलांना ते आवडतात. मग आपण काय करतो की मुलांना जो आवडतो किंवा चांगलं त्यावरती पिक्चर वगैरे एखादा असतो, मुलांचं एखादा आवडीचं कार्टून त्यावरती असते प्रिंट केलेलं, मग आपण ते घेतो. परंतु ते टिफिन तुम्ही चेंज करून टाका, तुम्ही स्टीलचे टिफिन त्यासाठी वापर करा. म्हणजे विषय थोडा आपला भरकटतो, आपला विषय हळदी कुंकाचा आहे, तर हळदी कुंकामध्ये देखील तुम्ही प्लास्टिक हे देऊ नका. त्यानंतर सेफ्टी पिन देखील आपल्याला द्यायच्या नाही, कुठल्याही काटेरी धारदार वस्तू आपल्याला हळदी कुंकामध्ये द्यायच्या नसतात, त्यामुळे सेफ्टी पिन देखील तुम्ही वर्ज्य करा. टिकलीचं पॉकेट देऊ शकता तुम्ही, मेहंदीचा कोन देऊ शकता, हळदी कुंकू तुम्ही करंडा देऊ शकता. खूप सुंदर सुंदर वस्तू आहे ज्या आपण देऊ शकतो. हळदी कुंकामध्ये सोळा शृंगाराच्या बायकांच्या ज्या काही वस्तू असेल त्या तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही ग्रुपने जर हळदी कुंकू करणार असणार तर तेव्हा तुम्ही खूप म्हणजे आता ग्रुप म्हटल्याच्या नंतर मग आपण आपले ऑबियस गोष्ट आहे की आपलं अमाऊंट देखील खूप जास्त बनते, आपण शेअर करून करतो. तर मग त्यावेळी तुम्ही एखादी मोठी वस्तू जर तुम्ही हळदी कुंकूमध्ये देणार असाल, म्हणजे सोसायटीमध्ये आता आमच्या सोसायटीमध्ये ऐंशी बायका आहेत, तर मग आम्ही ग्रुपने हळदी कुंकू करतो, तर मग मोठी वस्तूच आम्ही त्यासाठी प्रिफर करतो. तर मग तुम्ही पर्स देऊ शकता, ज्या छान पर्स युजेबल मिळतात, कपड्याच्या पर्स तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही पूजेचं साम सामान देखील देऊ शकता, म्हणजे पूजेच्या वस्तू, पूजेमध्ये लागणाऱ्या वस्तू तुम्ही देऊ शकता. तुम्ही समई देऊ शकता. त्यानंतर छोटे देऊ श दिव दिवे देऊ शकता पितळेचे वगैरे, खूप सुंदर सुंदर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन ते बघू शकता, ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आता सिल्वर कोटिंगचे देखील खूप छान पूजेची थाळी वगैरे आलेल्या आहेत, त्या तुम्ही देऊ शकता. पूजेच्या उपयोगी वस्तू तुम्ही देऊ शकता. तुम्ही ग्रंथ देऊ शकता, गुरुचरित्रातला चौदावा किंवा अठरावा अध्याय तुम्ही देऊ शकता. खूप जण गुरुचरित्राचं देखील नित्यनियमाने पठण करत असतात, नित्यसेवेमध्ये करतात किंवा दर गुरुवारी करतात. मग तर मग तुम्ही चौदावा अध्याय देऊ शकता, तुम्ही अठरावा अध्याय देऊ शकता. म्हणजे असे आपले जो खूप सारे ऑप्शन आहेत. तुम्ही गजानन बावन्नी देऊ शकता, त्यानंतर तुम्ही दत्त बावन्नी देऊ शकता. साईचरित्राचं नऊ गुरुवारचं व्रत कसं करायचं याचं देखील एक पुस्तक मिळते, ते देखील तुम्ही देऊ शकता. खूप सारे ऑप्शन आहे जे व्रत वैकल्याचे आहेत, जे वाचण्याचे आहेत, त्यामुळे तुम्ही ते देऊ शकता. तुम्ही स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत देऊ शकता. म्हणजे तुम्ही जर का खूप जणी बायकांना बोलवणार नसाल, तुमचं बजेट चांगलं असेल, फक्त दहा पंधराच बायकांना तुम्ही बोलवणार असाल, ते स्वामी सेवेकरी असेल तर तुम्ही आवर्जून ते देऊ शकता. कारण काय होतं की समोरच्याला उपयोगी पडणारी आपण वस्तू जर दिली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला देखील पाहायला मिळतो, समोरचा व्यक्ती देखील आनंद होतो, त्यामुळे तुम्ही हे देऊ शकता. तुम्ही नॅपकिन देखील देऊ शकता. भरपूर अशा वस्तू आहेत ज्या यूजमध्ये येतात आणि त्या भरपूर अशा वस्तू आहेत ज्या बायकांच्या यूजमध्ये येतात. फक्त काटेरी धारदार वस्तू आणि प्लास्टिक देणं आवर्जून टाळा, त्या आपल्या हेल्थच्या दृष्टीने बिलकुल चांगलं नाही. म्हणजे जेव्हा आमचं जेव्हा हळदी कुंकू ठरते तेव्हा मी प्लास्टिकच्या वस्तू नाहीच म्हणते. का खूप जण असं होते ग्रुपमध्ये की सगळ्या जणी मिळून हळदी कुंकू करतायत, मग सगळ्यांचं एकमत होणं खूप अवघड असते ग्रुपमध्ये जेव्हा आपण हळदी कुंकू करतो तेव्हा की एक समोरची व्यक्ती वेगळं म्हणते, दुसरी व्यक्ती वेगळं म्हणते, परंतु तरीसुद्धा प्लास्टिकच्या वस्तू सोडून बाकी मग तुम्ही काहीही प्रिपेअर करू शकता, तुम्ही काहीही देऊ शकता. फक्त कृपया करून प्लास्टिक हे देऊ नका, ते आपल्या हेल्थच्यासाठी बिलकुलच चांगलं नाही. किचनमध्ये देखील मी प्लास्टिक यूज करत नाही, त्यामुळे प्लास्टिक हे तुम्ही देऊच नका. आणि काय होतं की प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहेत ना, ह्या ज्या हळदी कुंकासाठी मिळतात त्या अशा मोठे मोठे बॉक्सेस मिळतात आणि आपल्याला वाटतं की खूप कमी पैशामध्ये मिळतात, आपल्याला वाटतं की मोठी वस्तू दिसते म्हणून आपण मग ते प्रिफर करतो, आपण ते देतो, पण ते देऊ नका. खरंच ते आपल्या हेल्थच्यासाठी बिलकुलच चांगलं नाही आहे. बघा पटते का तुम्हाला? म्हणजे आता प्रत्येकालाच सगळे विचार पटतील असं नाही, परंतु ज्यांना पटलं त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटलं त्यांनी सोडून द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.